बघा, पुढचा शिष्यवृत्तीमधला जो घटक आहे गणितमधला शेकडेवारी, ह्याच्यावरचे पण काही प्रश्न आपल्याला अवघड जातात की एवढ्या पानांचं पुस्तक आहे, एवढी पुस्तकाची पानं, एवढा भाग वाचून झाला तर किती पानं वाचायची राहिली किंवा शेकडा किती पानं वाचायची राहिली, असे जे प्रश्न असतात त्याच्यामध्ये पण आपण गोंधळ होतोय आपला. आणि त्यामुळे त्याच्यावरची फक्त एक दोन उदाहरणं बघूया. त्या दोन उदाहरणावरून तुम्हाला लक्षात येणार आहे. पुस्तकाचं नाव काय?
शेकडेवारी.
शेकडेवारी. असा प्रश्न असतोय का पेपरमध्ये? हा? काय आहे बघा, पहिल्यांदा प्रश्न बघितल्यानंतर शाब्दिक उदाहरणं बघितली की आपल्याला पहिलाच शाब्दिक उदाहरण म्हणजे नको वाटतंय. आवडते का शाब्दिक उदाहरण? बाकीची गणितं कशी असतात, दिलेलं असते नाही, सगळं तयार असते समीकरण आणि त्याच्याप्रमाणे आपण करत जातोय. पण शाब्दिक उदाहरण म्हटलं की आपल्याला अवघड वाटतंय. आणि अवघड वाटण्याचं कारण काय आहे? आपण ते नीट वाचत नाही, त्याचा अर्थ समजून घेत नाही आणि म्हणून आपल्याला ते अवघड वाटतंय. त्यामुळं गणित असू दे, कोणताही बुद्धिमत्ता विषय असू दे, कोणताही विषय असू दे, मग इंग्रजी, मराठी कुठलाही विषय असू दे, प्रश्न बघितल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिली सूचना काय? प्रश्न नीट वाचणे. काय सगळ्यात महत्त्वाची सूचना काय? प्रश्न नीट वाचणे. नाहीतर असा घोळ होत असते ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये, नुसतं वर वर बघायचं आणि कुठलं तरी एक उत्तर काढायचं आणि काय करायचं त्याला गोल रंगवून, आणि गोल रंगवल्यावर मग प्रश्न कळाला तर काय उपयोग आहे का? 2 मार्क, एका एका प्रश्नाला मार्क किती आहे? 2 मार्क आहेत. मग 2 मार्क असेच घालवायचे, म्हणून तू 250 वरच बसलायस. त्याच्या जर पुढे तू जाऊ शकतोयस हा? फक्त ह्या सूचना मी काय सांगायला लागले लक्षात ठेव. कोणताही विषय असू दे, प्रश्न कसा वाचायचा? लक्ष देऊन वाचायचा आणि शेवटपर्यंत. आणि एक लक्षात ठेवा, कितीही तुम्हाला वाचायला येत असू दे, बोट ठेवून प्रश्न वाचायचा असते स्पर्धा परीक्षेला. तो आता मस्त पाचवीला आलाय तुम्ही, तुम्ही सातवीला आहे तर तुम्हाला नजरेनं वाचता येतं. पण ज्या वेळेला आपण स्पर्धा परीक्षेला बसतो त्यावेळेला मात्र सगळ्यात महत्वाचं असतंय की बोट ठेवून प्रश्न वाचायचा. जसं पहिलीला वाचत होता की नाही बोट ठेवून, तसं वाचायचं. नुसतं वाचायचं नाही, अर्थ समजून घेत घेत काय करायचा? प्रश्न वाचायचा. तिथं प्रश्न चांगला व्यवस्थित वाचला की नाही तिथंच तुमचं निम्म यश आहे. म्हणजे प्रश्न सुटतो तिथंच ज्या वेळेला तुम्हाला अर्थ कळतोय. कारण अर्थ समजला तर काय क्रिया करायचं हे कळतंय. आणि म्हणून प्रश्न वाचन महत्वाचं. बघा, मी वाचते त्या पद्धतीनं प्रश्न वाचायचे आपण. 480 पानांच्या पुस्तकापैकी 17/24 भाग पाने वाचून झाली, तर शेकडा किती पाने वाचायची बाकी आहेत? प्रश्न चिन्हापर्यंत प्रश्न वाचणे.
शेवटपर्यंत. समजलं? आणि मग आता अर्थ समजून घेत जर वाचलं तर आपल्याला लक्षात येईल. पुस्तक आहे, पानं वाचून झालेलं आहे आणि किती पानं वाचायची राहिलेली आहेत हे विचारलेलं आहे. आणि किती पानांचं पुस्तक आहे?
480.
480 पानांचं पुस्तक आहे. मग 480 पानांच्या पुस्तकाचे भाग किती केलेत रे?
24.
24 भाग. एवढं तर कळतंय, 24 भाग केलेले आहेत. आणि मग त्याच्यावरून बघा 17 भाग पाणी वाचून झाले आणि शेकडा विचारलेला आहे किती पाने. शेकडा फार महत्वाचा आहे, फक्त किती पाने. प्रश्न असा पण असतोय, शेकडा सोडून द्या तर किती पाने वाचायची बाकी आहेत असाही प्रश्न असतोय.
मग त्याच्या मागे आलं.
हा, ते काढलास की नाही मगाशी, ते त्याचं. पण इथं काय शब्द आहे महत्वाचा? शेकडा विचारलेला आहे.
आम्हाला काढायला येत नाही.
हा, मग हे शेकडा महत्वाचं आहे. मग आपण दोन्ही पण प्रश्नांची उत्तरं बघूया. शेकडा नाही असं समजून फक्त पानं काढूया. आता किती पानं वाचायची बाकी आहेत?
टीचर, 136.
किती?
टीचर, एक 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 टीचर म्हणजे 20, मग तिथे त्यांचा गुणाकार करून बेरीज करून काढलो.
नाही, हा काढला.
440.
मग बघा, लक्ष द्या इकडं.
क्रिया सांगू का मॅडम?
हा हा क्रिया.
क्रिया
हा
सांगू?
हा, 480 पानांचं पुस्तक आहे. एकूण भाग किती केलेले आहे? 24. मग 24 भाग केलेत, मग त्याच्यावरून एक म्हणजे किती?
24 दुने 48 आणि 0 0 वर.
अगदी अगदी बरोबर. तू सातवीला आहेस काय?
होय.
हा, मग हे गणित पाचवीचं आहे. हा, 480 छेद काय करायला पाहिजे आपण? 24. हा, 24 दुने 48, 20. एक भाग म्हणजे किती झालं? 20 झालं. मग एकूण किती पानं वाचलेलं आहे त्यांना?
24.
वाचलंय 17 वाचलेलं आहे.
17.
मग काय करणार इथं?
20.
20 गुणिले 17 बरोबर किती?
340.
17 दुने 34, 340.
34. ते आलं उत्तर.
हे उत्तर आलं.
होय, इथं आलं, इथं काढलं.
हे काय आलं सांगा मला?
100.
इथंच तर पर्याय हे पण असते. 340, 340 भाग पाने वाचून झाली. हे 340 पानं आपण वाचलं, ते काढलेलं आहे. आणि प्रश्न काय विचारलाय?
शेकडा.
किती पाने? नाही, शेकडाचं जरा आपण नंतर बघूया. हे फक्त असा प्रश्न जर असेल, किती पाने वाचायची बाकी आहे, किती पाने, किती, काय करायला लागणार आहे?
140. 140.
एकूण पानं किती?
480.
480. मग 480
मायनस वजा वजा 340.
म्हणजेच किती पानं झाली मग?
140.
140 पाने वाचायची बाकी आहेत. लक्षात आलं? पण ह्या प्रश्नामध्ये आता इकडे बघूया आपण. या प्रश्नामध्ये किती पाने वाचायची बाकी आहेत असं विचारलंय?
शेकडा.
शेकडा विचारले. मग शेकडा म्हणजे हे उत्तर येणार का? नाही. शेकडा म्हणजे आपल्याला माहिती आहे टक्के. टक्केमध्ये काढायचं असते. बघा, अशी उदाहरणं माहिती आहेत की तुम्हाला? 70चा 50, शेकडा 50 म्हणजे किती? शेकडा 50 किंवा 50%. शेकडा 50 म्हणजे किती? काय करतो आपण? शेकडा 50 म्हणजे 50 छे 100 न करायचं असते.
35.
किती येतंय? 35. बरोबर आहे. शून्याला शून्य गेलं, साता पाचा 35. मग आता सेम तसंच आपण इथं शेकडा विचारलेला आहे, म्हणून ह्या पद्धतीचा वापर करून आपण उत्तर कसं काढायचं बघा. आता मला सांगा, 24 भाग, 480चे भाग किती केलेले आहेत एकूण असे? 24 भाग. म्हणजे समजून घ्यायचा, 24 भाग म्हणजे पूर्ण पुस्तक. 24 भाग म्हणजे पूर्ण पुस्तक. हे लक्षात आलं का आपल्याला? केलेले भाग 24 आहे. मग 24 म्हणजे 480 पानं म्हणजेच पूर्ण पुस्तक. मग 24 म्हणजे पूर्ण आहे, 24 म्हणजे पूर्ण आहे. मग आता हे कसं काढायचं असते बघा, भाग आणि टक्के ह्या समीकरण म्हणजे असं तयार करून आपण काढायचं आहे. आता 24 भागामधले किती भाग वाचून झालेले आहेत?
17.
17 भाग. म्हणजेच मग किती भाग वाचायचे राहिले सांगा मला. 24 मधलं 17 वाचलंय, मग 24 पूर्ण व्हायला अजून किती पानं वाचायची राहिलेली आहे? 7. मग हे लक्षात यायला पाहिजे आपल्याला. 17 भाग वाचन झालेलं आहे, तर किती भाग वाचायचं राहिलेला आहे? 24 मधून 17 गेले, 7 भाग. 7 भाग पानं वाचायची राहिलेली आहेत. आणि ते 7 भाग म्हणजे शेकडा किती हे विचारलेलं आहे प्रश्न. कळतंय काय? शेकडा किती पानं वाचायची शिल्लक राहिली. मग आता सांगा मला, इथं तयार करायला असं येते कुणाला? 24 भाग म्हणजे 100%. टक्केमध्ये काढायचंय आपल्याला. बघा, ह्या पद्धतीनं आपण सगळी उदाहरणं सोडवू शकतोय, खूप सोपं आहे. 24 भाग म्हणजे 100% पुस्तक. हा, मग आपल्याला काढायचंय कितीचं? 7 भागाचं काढायचंय. कितीचं काढायचंय? 7 भागाचं. मग 7 भाग म्हणजे किती टक्के? हे जर असं तयार करायला आलं की नाही, मग तुम्हाला लगेच उत्तर आपल्याला येणार आहे. आता ह्यांचा तिरकस गुणाकार करून करायचा आहे. बघा, 7 7 गुणिले 100 करायचं आणि छेद काय?
700.
आणि भाग, लक्ष द्या इकडे कसं मांडायचं असते. तिरकस गुणाकार करायचा, 7 गुणिले 100 आणि छेद 24 करायचं आहे, छेद 24. मग आता बघा, इथं भाग घालवायचा आहे. 2 शून्य आहेत म्हटल्यावर आपल्याला कसोट्या पाठ आहे, 4च्या पाड्यामध्ये आहे बघा 24, ह्याला पण 4 न भाग जातो. हा, 4 सख 24, लक्ष द्या इकडं. आणि 4 दुने 8, 2 राहिलं, 4 पंचे 20. मग आता सांगा मला किती आलं? इथं भाग आणि जातोय का रे कशाला?
भाग जातोय का? नाही जात. 25 सत्ते, 25 सत्ते पाडेपाठ आहेत की नाही?
150.
175.
175. 25 सत्ते 175 छेद 6. मग आता ह्याला आपण काय करायचंय? टक्केमध्ये काढायचंय, शेकड्यामध्ये काढायचंय. मग शेकड्यामध्ये असं उत्तर असते का?
नाही.
पूर्ण तुम्हाला मार्कांची टक्केवारी काढता की नाही, एकूण मार्क किती पडले आणि त्याची टक्केवारी पूर्ण भागून काढता, त्याप्रमाणे आता भागाकार करायचा. मग आपण 175 भागिले 6 करूया आपण. करा बघूया जरा. साई दुने 12, किती राहिले? 5. उचलून घेतले 5. साही साई नव्वे 54, किती राहिलं? 1 राहिलं. मग एवढंच असंच काढायचं असतं का रे? टक्के म्हणजे पॉइंट, त्याच्यामध्ये पण टक्के काढत असतो आपण. मग इथं काहीच नाहीये म्हटल्यावर इथं आपण काय करायचं असतं? शून्य घेताना दशांश चिन्ह द्यायचं काय? हा, दशांश चिन्ह द्यायचं, इथं घ्यायचं, खाली 10, 6 एक्के
6.
6, किती राहिले? 4 राहिले. मग 4 राहिले, अजून एक शून्य घेऊया आपण. किती मग इथं एक 6 6 36 आलं. हा, किती राहिले? पुन्हा 4, म्हणजे परत
म्हणजे आता परत आल्यावर
म्हणजे इथं थांबायचं असतंय, बरोबर? म्हणजेच टक्के किती आले सांगा? शेकडा किती टक्के पानं वाचायची शिल्लक राहिली?
29.16.
किती आले ह्याचं उत्तर?
29.16.
16. हे लक्षात आलं? प्रश्न नीट वाचायचा, शेकडा विचारलेला आहे, तर या पद्धतीनं मांडणी करून हे केलेले भाग, छेद म्हणजे केलेले भाग असतात आणि हे जेवढी पानं दिलेली आहेत ते म्हणजे पूर्ण भाग, पूर्ण भागाला 100% तर एवढ्या भागाला किती टक्के? 17%चं पण काढू शकतोय, 17चं पण काढू शकतोय आपण टक्के. इथं 7चं काढलं तसं 17ला, 17 म्हणजे किती टक्के त्याचं पण ह्या पद्धतीनं काढू शकतोय, म्हणजे किती टक्के भाग वाचून झाला त्याचं पण उत्तर निघतंय. हे समजलं? चला अजून एक या पद्धतीनं पण शेकडेवारीचं उदाहरण येतंय. हा काय बघा, वाय अधिक 400चे 12%, 12.5% बरोबर 300चे 60%. दोन्हीकडचं आपण समान सोडवत जायचं. कसं करू काय करू काही म्हणायचं नाही. आता तुम्हाला 300चे 60% काढता येतात. हा बरोबर चिन्हाच्या इकडचं बघा, पहिल्यांदा आपण करूया. 300चे 60% म्हणजे आता काय करायचं? 300 गुणिले 7 छेद 100, 2 शून्य गेल्या, किती येणार सांगा? 3 7 18. तुझं किती आलं रे? 120 म्हटलंस. हे आहे तुझं काम, असं नको करू सगळं.
टीचर पूर्ण नाही.
हा, ठीक आहे, इकडचं 180 आलं. आता इकडं आपल्याला वायची किंमत काढायची आहे आणि त्याच्या अगोदर मग त्या वायला जर असं आपण तसंच ठेवूया आणि 400ची 12.5% काढूया, किती येते ते. हा, मग 400ची 12.5% म्हणजे ह्याच्याप्रमाणेच सांगा मला, 400 गुणिले 12.5 छेद 100. हा, मग ह्या 2 शून्य 2 शून्य गेल्या, 12.5 गुणिले 4 म्हणजेच काय 125 गुणिले 4 करायचं. बघा किती येते सांगा मला, किती आलं?
4 2 4 9 10 4 1 4
8, 9, 10, 4 1 4 आणि 1 5, 500 आलं.
आणि त्याने दशांश चिन्ह, त्याने दशांश चिन्ह
काय दशांश चिन्ह द्यायचं का नाही?
द्यायचं.
कुठं द्यायचं?
तिथे
एकच घर सोडायचं आहे. हा, दशांश चिन्ह च्या उजवीकडे जेवढी घर आहेत तेवढंच उत्तरामध्ये तेवढं घर सोडून काय करायचं इथं दशांश चिन्ह, म्हणजेच उत्तर किती आलं? किती आलं?
50.
50. मग मला सांगा इथं खाली काय लिहायचं आता? वाय अधिक 50 बरोबर इकडे काय आलंय? 180 आलंय. हा, मग आता वाय ची किंमत काढायची आहे, सोपं आहे. वाय बरोबर काय सांगा, काय येणार आहे?
100.
काय करायचं? बरोबर चिन्हाच्या दुसरीकडे दुसऱ्या बाजूला ज्या वेळेला अधिकचं चिन्ह जातं त्यावेळेला काय करायचं असतं?
वजाबाकी. वजा.
वजाबाकी. आणि गुणाकार असेल तर हे किती आलं सांगा?
भागाकार.
काय किती आलं? म्हणजेच वाय बरोबर किती आलं?
10.75.
वाय ची किंमत काढायची आहे 100. समजलं? हा, या पद्धतीनं सोडवत जायचं, आपोआप येते उत्तर येते. आता बघा पुढचा प्रश्न एक बघूया आपण. प्रश्न बघितल्याबरोबर शाब्दिक उदाहरण आहे. कुठपर्यंत प्रश्न वाचायचा? लास्ट प्रश्न चिन्हापर्यंत. आणि कसा वाचायचा? बोट ठेवून वाचायचा आणि समजून घेऊन वाचायचा, नुसता वाचायचं नाही. लक्ष द्या. एका गावची लोकसंख्या दरवर्षी 10% वाढते. आजची लोकसंख्या 10,000 आहे, तर 2 वर्षानंतर लोकसंख्या किती? मला माहीतच होतं तू 12,000च काढणार. बघा ह्याचे किती प्रश्न, म्हणजे हे ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये
तो लईच आणि तोंडी करायला लई बघतोय तो.
अजिबात असं करू नकोस. हे उत्तर मला माहीतच होतं.
तो नक्षी बाद झाला राहू दे.
जेवढं वाटतंय तेवढं ते सोपं नाही, तेवढं ते सोपं नाही. आणि 12,000 हाच पहिला पर्याय आहे त्याचा. आणि मग ते बरोबर करून ठेवणार. आणि तुला काय वाटतंय मी बरोबर सोडवलं? लक्ष द्या इकडं. आता ह्याच्यावरून आपल्याला लक्षात येणार आहे बघा, 10,000चं 10% काढायचंय.
हसू नका, तुम्हाला त्याच्यावर काय येत नाही. अंदाजे ठोकायला, अंदाजे ठोकत नाही तो.
लक्ष इकडे द्या.
1000.
10,000चं
1000.
10% म्हणजेच काय? 10,000चे 10% म्हणजे गुणिले 10 छेद 100 किती आलं?
1000.
1000 आलं. तू काय केलास? 2 वर्षानंतरच विचारले. 1000 आणि 1000 2000 आणि 10,000 आणि 2000 12,000. पहिला पर्याय 12,000च. तिथंच तर आहे नाही सगळा घोळ. असं एवढं सोपं नसतंय ते. तर मग इथं बुद्धिमत्ता तुमची तपासली जाते. काय बघा, हे दरवर्षी 10% म्हटले, दरवर्षी. मग पहिल्या वर्षीचं काय येणार सांगा?
1000.
पहिल्या वर्षी लोकसंख्या किती?
1000.
1000.
म्हणजे पहिला म्हणजे एक म्हणजे एक एक वर्षाने 1000 वाढत्या.
हा, 10,000 अधिक 10% वाढलं म्हणजे 1000 न वाढलं. मग पहिल्या वर्षी किती आली लोकसंख्या सांगा मला? 10,000 आणि 1000 11,000 आलं.
1000.
हे पहिल्या वर्षाचं झालं. आता दुसऱ्या वर्षाचं काढत असताना ही लोकसंख्या येतात. दुसऱ्या वर्षाचं काढत असताना ही लोकसंख्या आहे, हीच लोकसंख्या घेऊन आपण काढायचं नाही. मग 11,000चे 10% म्हणजे 10 छेद 100 0 0 0 0 किती?
1100.
1100. मग ह्या 11,000 मध्ये हे 1100 मिळवलं तर किती येणार? किती आलं? आपण तोंडी करायचं अजिबात करायचं नाही. सगळे प्रश्न असं कृती केल्याशिवाय अजिबात करायचं नाही, समजलं? आणि या पद्धतीचे लक्ष द्या सगळेजण, या पद्धतीचे प्रश्न सगळ्या सोडवलेल्या पेपरमधून सगळं एकत्रित एक 10 प्रश्न तरी एकत्रित करा आणि तसे प्रश्न सोडवा आणि म्हणजे मग पूर्ण अगदी पक्क होतंय, मार्क आपले जाणार नाही.
माझं पहिला अर्ध्या म्हणजे 1000 पर्यंत आलतं करून.
पण अर्धवट उत्तर काढून काय उपयोग आहे का?
नाही, पुढं ते क्रिया माहित होती की
नाही. हा, मग समजून घेऊन करायचं. हा हा, वाचन महत्वाचं, प्रश्न कसा वाचतो ते महत्वाचं.
समजून
लक्षात आलं हे उदाहरण? ठीक आहे.